या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागात चावंड या ठिकाणी श्री गणपत काळू जोशी यांच्या घराला आग लागून संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्यात. ही घटना एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घरातील रोख रक्कम, कपडे, फ्रीज तसेच अन्नधान्य पूर्णतः जळून खाक झालं असून आग विझवण्यासाठी जुन्नर येथून अग्निशामक दलाच्या दोन बंबांना आग विझवण्यात यश आलंय. घरात राहणारे सदस्य घराबाहेर असल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. घर भरवस्तीत असल्यानं आग विझवण्यात अडथळे निर्माण होत होते. दरम्यान आगीच्या घटना घडल्यास जुन्नर नगरपालिकेकडे सुसज्ज अशी गाडी उपलब्ध असावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येते. आग विझवण्यासाठी पिंपरी चिंचवड येथील fire brigade sub officer Gautam Ingawale, Laxman Shewale, Pune मनपा सुभाष जाधव, वसंत कड, रघुनाथ भोईर, उत्तम खांडेभराड, ऋषिकेश जरे, शिवकुमार माने तर जुन्नर रेस्क्यू टीमचे राजकुमार चव्हाण, संकेत बोंबले, संतोष रोकडे, गणेश विसावे यांनी आग विझवण्यासाठी परिश्रम घेतले. आगीचे कारण अद्याप देखील समजू शकलं नाहीये.
भाऊ तानाजी काळे. मी कामावरती गेले असताना घरी आग लागली. कशामुळे लागली ते मलाही नाही सांगता येणार, कारण मी बाहेर होतो. बायको धुवायला गेलती, दोन पोरं होती घरात, ते आजीकडे ठेवायला दे- दिली होती, आजीपाशी ठेवली होती.
अ, घरात अंदाजे पैसे किती होते तुमच्या?
चाळीस हजार.
अ, अजून फ्रीज वगैरे काय होतं का?
फ्रीज होता, टी व्ही होती, होम थिएटर होतं.
म्हणजे
जेवढ आता एकच वस्तू का सगळं बरोबर आहे का नाही?
नाही नाही सर सर घरगुती सामान सर्व fridge, T V, cycle, gas cylinder व घरगुती फर्निचर, कपडे लत्ता, धान्य सर्व वस्तू जळून अ, हे झालेले आहेत, जळाले आहेत.
घरगुती सर्व सामान होतं, कपडे बी महाग महागाची होती.
वरचे कौलारू घर होतं, दहा बाय दहाचे चार रूम होत्या व पुढं पडवी होती, त्याच्यावरती साईडने वीट माती बांधकाम होतं आणि वर कौलं होती. पूर्ण घर जळून हे झालेलं आहे. अग्निशामक दलाच्या लोकांनी होजरील व होजपाईपच्या साहाय्याने पूर्ण पाणी मारून आग विझवली. जखमी कुणी नाहीये. काही त्यांच्या पेटीमध्ये, बेडरूम मधल्या एका रूममध्ये पेटीमध्ये कॅश होती, ती कॅश व्यव जळालेली आहे. आणि दागिने जे आहेत काय त्यांच्या सांगण्यावरनं ते स- डा- दागिने सुद्धा हे झालेले आहेत, वितळलेले आहेत, ते काही सापडू शकत नाही आहे पेटीत. तर हे सर्व त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. घरगुती वस्तू सर्व जळालेल्या आहेत त्यांच्या, काही राहिलेलं नाही.
धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, चावंड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.